नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि अशा वेळी आपण प्रसादासाठी नेहमीच उकडीचे मोदक बनवत असतो, पण आज आपण उकडीचे मोदक बनवण्यासाठी जी पिठी वापरतात त्यामध्ये असा एक पदार्थ मिक्स करणार आहोत की ज्यामुळे आपल्या उकडीची पारी अजिबातही फाटणार नाही किंवा तुटणार नाही आणि सहजपणे आपण उकडीचे मोदक असे बनवू शकणार आहोत. तर यासाठी मी काही सोप्या सोप्या ट्रिक्स दिलेल्या आहेत की मोदकाचा आकारसुद्धा आपल्याला छान बनवता आला पाहिजे. तर यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला आपण आता कृतीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण सारण बनवून घेणार आहोत. सारण बनवण्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता यावरती आपण 1 चमचा खसखस टाकून घेऊया. खसखस पहिल्यांदा तुपावरती आपण थोडीशी परतून घेणार आहोत. खसखस छान भाजली गेली की आपण यामध्ये खोबरं घालायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 कप एवढं खवणलेला नारळ घेतलेला आहे. तर आता नारळ आपण पहिल्यांदा परतून घेऊया. नारळ परतत असताना याच्यातलं मॉइश्चर कमी झालं पाहिजे, अशा प्रकारे आपण मीडियम फ्लेम ठेवून नारळ हा परतून घ्यायचा आहे. आता नारळ परतत आल्यानंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर जेवढा आपण नारळ घेतलेला आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपण यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. तर अर्ध्या प्रमाणात म्हणजेच अर्धा कप एवढा गूळ आपण या ठिकाणी मिक्स करणार आहोत. आता हा गूळ मी विळीवरती चिरून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी गूळ पावडर वापरली तरीही चालेल. आता गूळही एकजीव होईपर्यंत आपण मीडियम गॅस ठेवून यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर गुळाच्या संपूर्ण गाठी मोडून एकसारखा असा गूळ व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, म्हणजे सारण आपलं अगदी परफेक्ट ओलसर होतं आणि छान अशी त्याला टेस्ट येते. तर आता आपला गूळ मिक्स झालेला आहे, छान असा सारण आपलं तयार आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही सारणामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा तळून घालू शकता, म्हणजे काजू, पिस्ता, बदाम किंवा चारोळी, त्याचबरोबर मनुकेसुद्धा तुम्ही यामध्ये तुपामध्ये तळून घालू शकता. तर या ठिकाणी मी सारण प्लेन ठेवलेलं आहे. आता आपण 1 चमचा वेलची आणि जायफळ पूड घातलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. सारण आता आपलं तयार आहे. तर आपण हे सारण थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता सारणामध्ये थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी आपण अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं आहे. तर कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते. त्यासाठी आपण सारणामध्ये अगदी चिमूटभर असं मिक्स केलेलं आहे मीठ. आणि आता हे सारण आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपल्याला पारीसाठी आता तयारी करून घ्यायची आहे.
तर मोदकाची पारी तुटू नये त्यासाठी आपण या ठिकाणी 1 कप एवढी तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्याच सोबतीला आपण 1 टेबलस्पून एवढा साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाण्यामुळे आपल्या पारीला छान चिकटपणा येतो आणि पीठ आपलं व्यवस्थित तयार होतं की ज्यामुळे आपली मोदकाची पारी अजिबातसुद्धा चिरटत नाही. तर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 टेबलस्पून एवढा साबुदाणा घेतलेला आहे. आता नुसता साबुदाणा फिरवला तर तो व्यवस्थित बारीक होणार नाही, त्यासाठी त्या तांदळाची पिठी आपण यामध्ये मिक्स करायची आहे. 2 चमचे आपण तांदळाची पिठी यामध्ये मिक्स करून एकदा मिक्सरला आपण बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ तयार आहे, तर आपण मैद्याच्या चाळणीने हे पीठ चाळून घेणार आहोत आणि त्याचसोबत आपण तांदळाची पिठीसुद्धा यामध्ये मिक्स करायची आहे. आता सर्व व्यवस्थित पीठ आपण चाळून घेऊया. तर यामध्ये जे काही मोठे मोठे कण शिल्लक राहतात ते आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा बारीक करून यामध्ये चाळून घालायचे आहेत. तर या प्रकारे आपण 1 टेबलस्पून एवढं साबुदाण्याचं पीठ यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि आपली पिठी ही उकड काढण्यासाठी आता तयार आहे. तर एका पॅनमध्ये मी 1 कप एवढं पाणी घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून आपण साबुदाणा घेतलेला, त्यासाठी 2 टेबलस्पून एवढं पाणी आपण वाढवलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर 1 टेबलस्पून एवढं तूप घालायचं आहे. तूप घातलं की पारीला सुगंध चांगला येतो, कारण आपण या ठिकाणी साधं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता पाण्याला उकळी छान आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर आपण यामध्ये जी पिठी तयार करून ठेवली होती ती यामध्ये घालायची आहे. या ठिकाणी तांदळाच्या पिठीला सुगंध चांगला यावा यासाठी तुम्ही आंबेमोहर तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता, त्यामुळे पारीला सुगंध खूप छान येतो. आता ही तयार करून ठेवलेली पिठी यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गॅस मीडियम ठेवलेला आहे. तर आता गॅस बारीक करून आपण संपूर्ण पीठ हे व्यवस्थित असं गरम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या प्रोसिजरलाच उकड काढणं असं म्हणतात. तर उकड आपण व्यवस्थित काढायची की ज्यामुळे आपली पारी ही व्यवस्थित तयार होते, अजिबात मोडत नाही किंवा त्याला चिरासुद्धा जात नाही. त्यासाठी पारीचं हे पीठ व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. आता गॅस आपण एकदम बारीक ठेवलेला आहे, यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटासाठी याला वाफ काढून घेऊया. तर 2 मिनिटात आपलं पीठ छान शिजलं जातं आणि आपल्याला शिजलेलं छान पीठ असं पारीसाठी तयार मिळतं. तर 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता गॅस बंद करायचा आहे. एकदा मिक्स करून घेऊया.
तर आपलं पीठ छान शिजलेलं आहे, उकड छान झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि ही उकड आपण थोड्या वेळासाठी अशीच रेस्ट करायला ठेवूया. आता 1-2 मिनटं झाल्यानंतर आपली उकड आपण छान मळून घेणार आहोत. त्यासाठी एका परातीमध्येच ही उकड काढून घ्यायची आहे. उकड अजूनही खूप गरम आहे आणि ही गरम असतानाच आपल्याला छान मळूनसुद्धा घ्यायची आहे. तर मळण्यासाठी आपल्याला एखाद्या पेल्याचा उपयोग करू शकतो किंवा अशा प्रकारचा मॅशर घ्यायचा आहे आणि मॅशरने संपूर्ण पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यातील संपूर्ण गुठळ्या मोडल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपण हे पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. या प्रकारे मॅशरने दाबून दाबून आपण पीठ हे एकजीव करून घेतलेलं आहे. याच्यातल्या संपूर्ण गाठी आता मोडलेल्या आहेत आणि आता आपण हाताला थोडंसं पाणी लावून परत हा गोळा मळून घेणार आहोत. जितकं आपण पीठ मळण्यासाठी मेहनत घेतो तितकीच आपली पारी ही नाजूक छान तलम अशी तयार होते. त्यासाठी आता आपण हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ओल्या हातानेच गरम पीठ आपण मळून घेणार आहोत. पीठ मळताना व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं, त्याचा लोण्यासारखा गोळा झाला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. तर शक्यतो तळव्याचा उपयोग करायचा आणि हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जेवढं छान आपण पीठ मळणार आहोत तेवढी छान आपली मोदकाची पारी आपल्याला तयार करता येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं पीठ आपलं छान गोळा तयार झालेला आहे. अगदी लोण्यासारखं मौसूद असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. 1-2 मिनटं आपण याला असं छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला अजिबात चिरा जाणार नाहीत. या प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता यावर 1 चमचा एवढं तूप घालूया आणि परत आपण तूप लावून घेऊया पूर्ण पिठाला. तर पहा आपला गोळा किती सॉफ्ट झालेला आहे, अजिबात त्याला चिरा जात नाहीत किंवा तुकडेसुद्धा पडत नाहीयेत. एकसारखा स्मूथ असा आपला गोळा आता तयार आहे आणि आता आपण याचे मोदक वळायला घेणार आहोत. तर मोदक वळण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचं पीठ छान तयार करून घ्यायचं आहे. पीठ तयार करायला थोडा वेळ लागला तरी चालेल, मळण्यासाठी थोडीशी मेहनत लागली तरी चालेल, पण एकदा पीठ छान मळून घेतलं की आपल्याला व्यवस्थित असे मोदक एकसारखे वळता येतात. तर या ठिकाणी मी मोदक बनवण्यासाठी थोडंसं वाटीमध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे, कारण या ठिकाणी मी थोडासा मोठ्या आकाराचा मोदक बनवून दाखवत आहे. तर हातामध्ये अशा प्रकारे गोळा फिरवत फिरवतच याची वाटी तयार करायची आहे. आपल्याला खोल अशी छान अशी वाटी तयार करायची आहे किंवा याला तुम्ही पारीसुद्धा म्हणू शकता. तर जितकी पातळ आपण पारी याची करणार आहोत तितकाच मोदक आपला नाजूक तयार होतो. त्यासाठी हाताला पीठ लावून घ्यायचं आहे, तांदळाची पिठी लावून घ्यायची आणि एकसारखी अशी प्लेट आपण चिमटीमध्ये पकडून बनवत राहायचं आहे. मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि कडेला पारी एकदम पातळ करून घ्यायची आहे. अशी खोलगट आपली पारी तयार व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपण छान अशी ही पारी चिमटीमध्ये पकडूनच बनवायची आहे. तर जितका आपल्याला जास्त पाऱ्यांचा मोदक बनवायचा असेल तितका आपल्याला ही पारी मोठी बनवून घ्यावी लागते. तर या ठिकाणी आपल्याला छान अशी पारी तयार करून झालेली आहे. ज्या ठिकाणी आपल्याला कडा जास्त जाड वाटतायत त्या ठिकाणी आपण हे दाबून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आता आपण याला प्लीट्स पाडणार आहोत. तर अंगठा आणि दोन बोटांचा उपयोग करून आपण व्यवस्थित अशा या मोदकाला प्लीट्स पाडत जायचं आहे. प्लीट्स अगदी जवळजवळ पाडायच्या, म्हणजे आपल्याला जास्त प्रमाणात या मोदकाला प्लीट्स पाडता येतात. तर ज्या ठिकाणी आपल्याला पीठ हाताला चिकटते असं वाटतं त्या ठिकाणी आपण तुपाचा किंवा तांदळाच्या पिठीचा असा उपयोग करायचा असतो. तर या ठिकाणी मी जास्तीत जास्त प्लीट बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा प्रकारे आपल्या संपूर्ण प्लीट्स बनवून झाल्यानंतर मध्यभागी वाटीसारखा आकार तयार होतो. तर त्यामध्ये साधारणपणे एक मोठा चमचा एवढं सारण आपण भरलेलं आहे. सारण भरून झालं की अलगदपणे एकाच दिशेने मोदक फिरवायचा आहे आणि याची वरच्या बाजूचे सर्व प्लीट्स एकत्र करून हा मोदक जुळवून घ्यायचा आहे. तर याला प्लीट्स आपण पाडल्यात, पण त्या प्लीट्स छान उठून दिसण्यासाठी आपण चमच्याचा बॅक साईडचा उपयोग करायचा आहे आणि अशा प्रकारे तो पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण एक एक प्लीट अशी वेगळी करायची आहे. जेव्हा आपण मोदकाला व्यवस्थित अशा प्लीट्स वेगळ्या करून शेप देतो तेव्हा तो मोदक अतिशय सुबक आणि सुंदर दिसायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकताय. आता दुसरा मोदक बनवूया. तर ज्यांना पारी हातावर बनवायला येत नाही त्या लोकांनी अशा प्रकारे पोळपाटावरती एक छोटीशी पारी लाटून घ्यायची आहे. तर मध्यम आकाराचा असा आपण मोदक आता बनवणार आहोत. त्यासाठी लिंबा एवढा गोळा घेऊन मी छान अशी पातळ पारी लाटून घेतलेली आहे. आता ही पारी लाटत असताना तुम्ही थोडासा तांदळाच्या पिठीचा उपयोग करायचा आहे. तर आता या पारीला अशा प्रकारे खालपर्यंत 3 बोटांच्या साहाय्याने अगदी छान अशा प्लीट्स पाडून घ्यायच्या आहेत. प्लीट्स पाडताना 3 बोटांचा व्यवस्थित उपयोग करायचा आणि खालपर्यंत अशा खोल प्लीट्स पाडत जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्लीट्स अशा व्यवस्थित तयार होत आहेत आणि मध्यभागी खोल असा बाऊल तयार होईल अशा प्रकारे आपल्याला प्लीट्स पाडून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी साधारणपणे 11 प्लीट्स आपण पाडून घेतलेल्या आहेत मोदकाला आणि छान असा मध्यभागी खोल असा भाग तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे एवढं सारण भरलेलं आहे किंवा एक मोठा चमचा सारण भरलं तरीही चालेल. आता वरच्या बाजूनी अलगदपणे प्लीट्स एकाच बाजूनी फिरवत फिरवत आपण जुळवून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे मोदक हा बंद करून घ्यायचा आहे.
आणि जर एक्स्ट्राचं पीठ वरती राहत असेल तर ते काढून टाकायचं आणि छान अशी वरती मोदकाला शेंडी करायची आहे. तर या प्रकारे आपला दुसरा मोदकसुद्धा बनवून झालेला आहे. आता या मोदकाला सुद्धा चमच्याच्या साहाय्याने अलगदपणे आपण दाबून अशा प्लीट्स वेगळ्या करायच्या आहेत की ज्यामुळे आपला मोदक आणखीनच सुबक आणि सुंदर दिसायला सुरुवात होते. तर या पद्धतीनं आपला दुसरा मोदकसुद्धा आता तयार आहे. तर हा बाजूला ठेवून देऊया. तर याच प्रकारे मी बाकीचे मोदकसुद्धा बनवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे त्यांना छान सारण भरून व्यवस्थित असं त्यांना पॅक केलेलं आहे. या ठिकाणी मी मध्यम आकाराचे मोदक केलेले आहेत. तुम्हाला जर छोट्या आकाराचे मोदक करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही छोटी पारी घेऊ शकता. तर आता ज्यांना अजिबातच मोदक करायला येत नाहीत ते लोक अशा प्रकारचा मोल्ड वापरू शकतात. भाताची मूठ पाडण्याचा मोल्ड आहे. तर यामध्ये पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे, लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि तो ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे आपण दाबून असा आतमध्ये बसवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली ही पारी तयार होत असते. तर या मोल्डचा उपयोग करून आपण पारी बनवत असताना याला प्लीट्ससुद्धा पडल्या जातात आणि पारी पातळ अशी छान वाटीसारखी तयार होते. आणि यामध्ये सारण भरणं अतिशय सोपं जातं. पाहू शकताय तुम्ही याला प्लीट्स कशा दिसत आहेत. तर आता यामध्ये सारण भरायचं आहे आणि अशा प्रकारे आपण हे पूर्णपणे वरच्या बाजूने फिरवून फिरवूनच हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी भाताची मूठ पाडण्याचा मोल्ड वापरलेला आहे. तर बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड मिळतात, मेटलचे सुद्धा मिळतात, प्लास्टिकचे सुद्धा मिळतात. तर त्याचा उपयोग करून तुम्ही मोदक छान बनवू शकता. मोदकाचे बरेच प्रकारचे मोल्ड आता बाजारामध्ये विकायला आलेले आहेत. तर कोणत्याही मोल्डचा तुम्ही उपयोग करून छान सुबक असे उकडीचे मोदक बनवू शकता. अगदी नवीनच ज्यांना मोदक अजिबातच बनवायला येत नाहीत त्यांनी ही ट्रिक वापरायला काहीच हरकत नाही. तर या ठिकाणी माझे सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे मोदक उकडून घेणार आहोत. तर उकडण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. आता यावर आपण चाळण ठेवायची आहे आणि चाळणीला आपण तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रीस करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही हळदीचं पान किंवा केळीचं पानसुद्धा यामध्ये ठेवू शकता. तर मला हळदीचं पान किंवा केळीचं पान मिळालं नाही, त्यामुळे मी या प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. आता एक एक मोदक आपण पाण्यामध्ये बुडवून अशा प्रकारे मोदक पात्राच्या चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे.
आणि मोदक ठेवताना थोडंसं अंतर त्याच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे मोदक एकमेकांना चिकटत नाही. तर ज्यावेळी आपण असा मोदक पाण्यामध्ये बुडवून ठेवतो त्यावेळी तो चाळणीला चिकटत नाही आणि व्यवस्थित असा स्टीम होऊन निघतो. तर आता सर्वच मोदक आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवून ठेवून घेणार आहोत. तर या ठिकाणी केळीचं पान मिळालं किंवा हळदीचं पान मिळालं तर तुम्ही जरूर त्याचा उपयोग करा, कारण हळदीच्या पानामध्ये किंवा केळीच्या पानामध्ये उकडलेल्या मोदकांना सुगंध खूपच अप्रतिम असा येतो आणि टेस्टही खूप सुंदर येते. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि आपण 10 मिनिटासाठी किंवा 15 मिनिटासाठी आपण हे मोदक छान उकडून घेणार आहोत. आता 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि आपण उघडून पाहूया. तर मोदक छान उकडले गेलेले आहेत आणि मोदकांवरती एक छान अशी शाईन आलेली आहे. तर त्यावरून मोदक छान आपले उकडले गेलेत. आता दुधामध्ये भिजलेले केशर मी यावरती घातलेलं आहे आणि आपले मोदक हे नैवेद्यासाठी ताटामध्ये सजवलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली मोदकाची थाळी तयार आहे गणपती बाप्पासाठी. तर आपण आता एक मोदक फोडून बघणार आहोत कशा प्रकारे आतलं सारण आणि मोदक आपला तयार झालेला आहे. पाहू शकता किती मऊ लुसलुशीत अशी पारी तयार झालेली आहे आणि सारण तर तुम्ही पाहू शकताय छान असं भरपूर प्रमाणात सारण यामध्ये बसलेलं आहे. तर मोदक एन्जॉय करायचा असेल तर मोदक फोडायचा आहे आणि त्यामध्ये 1 किंवा 2 चमचे तूप घालायचं आहे आणि गरमागरम हा मोदक असा मस्त एन्जॉय करायचा आहे. तुपासोबत मोदक खाणं म्हणजे अगदी स्वर्गसुखच असतं. तर पाहू शकताय मोदक किती सुंदर आपले तयार झालेले आहेत. तर गणपती बाप्पाला तुम्ही अशा प्रकारे उकडीच्या मोदकाचा नैवेद्य जरूर बनवा. आणि
गुलकंदाचे गुलाबी रंगाचे उकडीचे मोदक कसे तयार करायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तर तो सुद्धा तुम्ही जरूर पहा. त्याची लिंक I बटनमध्ये दिलेली आहे.
उकडीच्या मोदकांची recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. यामध्ये सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या हे सुद्धा तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे येणारे वेगवेगळे मोदकाचे व्हिडिओज तुम्हाला जरूर पाहायला मिळतील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you for watching and bye bye.